पुण्यातील कल्याणी नगर परिसरात जे हत्याकांड झालं त्यामधील आरोपी जो आहे, आरोपीचे जे वडील आहेत विशाल अग्रवाल यांना काही वेळापूर्वीच पुण्यातील पोलीस आयुक्तालयात जे आहे ते हजर करण्यात आलं होतं आणि तिथूनच आता या ठिकाणी जे आहे ते सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. आणि इथे आणल्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांच्यावर काही जणांकडून शाई फेक करण्यात आली. वंदे मातरम संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून यांच्यावर शाई फेक करण्यात आली. शाई फेक करत यांच्या तोंडाला जे आहे ते काळं फासण्याचा प्रयत्न केला गेला होता. आपल्यासोबत ते लोक आहेत, तर तुमच्याकडून शाई फेक करण्यात आली, नेमकं काय कारण होतं तुम्ही त्यांच्यावर शाई फेक केली?
नमस्कार, आम्ही वंदे मातरम संघटनेचे पदाधिकारी आहोत. परवाच विशाल अग्रवाल आणि त्याच्या मुलाने जे कृत्य केलं ते अत्यंत निंदनीय आहे. पुण्याला जिजाऊंचं पुणे आपण म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण महाराष्ट्र म्हणतो, अशा महाराष्ट्राला आणि या पुण्याला कलंक फासणारी ही घटना होती. आणि त्याचा मुलगा अल्पवयीन असल्यामुळे त्याला जामीन झाला. त्याचा मुलगा जेवढा जबाबदार आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याचा बाप जबाबदार होता, कारण तो मुलगा ड्रिंक करायला चाललाय हे त्याने त्याच्या बापाला सांगितलं होतं, त्याला माहिती होतं, तरी हे कृत्य त्यांच्याकडून घडलं. या नराधमांच्या नांग्या आत्ताच ठेचल्या पाहिजेत अशी आमची भूमिका आहे. नाहीतर तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या सर्वांच्या बरोबर ही वेळ येऊ शकते. तुमची मुलं चिरडली जाऊ शकतात, आमची मुलं चिरडली जाऊ शकतात. भगतसिंग सुखदेव राजगुरूंच्या विचारांवर आम्ही चालतो. आमच्या कारवाई झाली तरी चालतील, पण ह्या लोकांच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही आमच्यावरच्या या
शाई फेक केली आहे, तुमच्यावर देखील गुन्हे दाखल होऊ शकतात.
हो हो 100% आमच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतो. कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणालाही नाही, परंतु ही घटना एवढी निंदनीय आहे की ह्या विशाल अग्रवालचं कायमस्वरूपीचं तोंड काळं केलं पाहिजे अशी आमची भूमिका होती. त्याचं तोंड काळं करण्याचा म्हणून आम्ही प्रयत्न केला. ह्याच्याबद्दल जर आमच्यावर काय कारवाई केली तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. न्यायालयाचा आम्ही अवमान करणार नाही, पोलिसांचा आम्ही अवमान करणार नाही.
शाई फेक केली तुम्ही त्यांच्यावर, तोंडाला देखील काळं फासण्याचा प्रयत्न केला.
आम्ही त्याची पूर्ण जबाबदारी घेतो. शाईफेक आम्हीच केली आहे, वंदे मातरम संघटनेने शाईफेक केलेली आहे. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जी बिगडी बापाची जी औलाद आहे ती नक्कीच सुधारली पाहिजे. नाही तर जसं भाऊंनी सांगितलं की ही पुढं शेवटी आता दोन निष्पाप बळी जे गेलेले आहेत, पुढे मला येणार तुमची पोरं असू शकतात, आमची पोरं असू शकतात. हे पुण्यामध्ये अजिबात सेफ नाहीये, म्हणून यांना आता धडा शिकवलं पाहिजे.
नक्कीच. तर इथे जर पाहिलं खाली आपण तर हे शाई फेकलेले जे आहे ते शाई देखील आपल्याला काही ठिकाणी कडे पडलेले पाहायला मिळते. ज्यावेळी विशाल अग्रवालला या ठिकाणाहून कोर्टात आत घेऊन चालले होते त्यावेळेला इथले जे हे सर्व वंदे मातरम संघटनेचे लोक आहेत त्यांच्याकडून ही शाई फेक जी आहे ती करण्यात आली आहे. मोना येनपुरे, सिविक मिरर.